नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल करा आणि बेल ऐकून जाता जाता मीठ भेटला आळंदी जाता जाता मीठ भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पहिल्या वारीला हाती घेतला टाळ साधू संताचा जमला मेळ पायी पायी चालताना सीन तो गेला पायी पायी चालताना सीन तो गेला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग साधू संताचा गेले मी संग दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग साधू संताचा गेले मी सङ्ग भावभक्ति स्नेह दाटला भावभक्ति स्नेह दाटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला तिसऱ्या वारीला डोही घेतली तुळस मानव जलमाचा कळला हारस तिसऱ्या वारीला डोही घेतली तुळस मानव जलमाचा कळला हारस तुळशीला पण्ढरपुर वारीचा सौदा पटला आीठु भेटला आळंदीला जाता जाता विठु भेटला, भेटला। पण्डरपुर वारीचा सौदा पटला पण्ढरपुर वारीचा सौदा पटला चौथ्या हाती घेतली विणा मुखाने गाऊ लागले अभंगा। चौथ्या वारीला हाती घेतली विणा मुखाने गाऊ लागले अभंग तुझे नाव घेता देवा पांग फिटला तुझे नाव घेता देवा पांग फिटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला आळंदीला जाता जाता विठू भेटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला